शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रचंड जयघोषात अत्यंत भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात होम प्रदीपन सोहळा पार पडला. यंदाच्या वर्षी भीतीचं वातावरण राहणार नसल्याची भाकणूक यावेळी करण्यात आली.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील मंगळवारचा तिसरा दिवस होता, तो म्हणजे होम प्रदीपन सोहळ्याचा. सायंकाळी पाच वाजता यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा होऊन मिरवणुकीनं मानाचे सातही नंदीध्वज हे जुनी फौजदार चौडी इथं येऊन थांबले. या ठिकाणी पहिल्या नंदीध्वजास नागफणी बांधण्यात आली. त्यानंतर उर्वरित नंदीध्वजांना बाशिंग बांधण्यात आलं. दरम्यान नागफणी बांधल्यानंतर यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या हस्ते पूजा झाली. त्यानंतर नागफणी नंदीध्वजाचे मानकरी सोमनाथ मेंगाणे यांनी एकट्यानं हा नंदीध्वज होम मैदानपर्यंत आणला. दिवसभर उपवास ठेवून मेंगाणे यांनी एकट्यानंच नागफणी नंदीध्वज होम मैदानापर्यंत आणला. यंदाचं त्यांचं हे दहावं वर्ष होतं. दरम्यान मानाच्या सातही नंदीध्वजांचं होम मैदानावर आगमन झाल्यानंतर यात्रेचे प्रमुख मानकरी होमकुंडात उतरले. त्यांनी होमकुंडात बाजरीच्या पेंडीपासून तयार केलेल्या कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांना शालू नेसून सौभाग्य अलंकार घालून मणिमंगळसूत्र, बांगड्या, जोडवे, हारदांडा घातला. त्यानंतर विधिवत पूजा केली आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांना अग्नी दिला. यावेळी प्रथा परंपरेनुसार मानकरी कुंभार यांना विड्याचा मान देण्यात आला. या सर्व विधीनंतर हिरेहब्बू पालखी आणि मानाच्या साथी नंदीध्वजांनी होमास पाच प्रदक्षिणा घातल्या आणि त्यानंतर तिळगुळाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान नंदीध्वज हे भगिनी समाजजवळ येऊन थांबल्यानंतर या ठिकाणी भाकणुकीचा कार्यक्रम झाला. यावेळी या ठिकाणी मानकरी देशमुख यांचा वासरू आणण्यात आला. हे वासरू दिवसभर उपाशी असतं. या वासराची हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर सर्व प्रकारचे धान्य आणि विडा सामान या वासरासमोर ठेवण्यात आलं. दरम्यान वासराने यावेळी या धान्यांना स्पर्श केला, तसंच ते बिथरलं नाही आणि त्यानं मलमूत्र देखील विसर्जन केलं नाही. यावेळी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी वासरू हे बिथरलं नसल्यानं यंदा भीतीचं वातावरण राहणार नाही, तसंच धान्यास केवळ स्पर्श केल्यानं आणि मलमूत्र देखील विसर्जन न केल्यानं मागील वर्षासारखीच स्थिती राहील अशी भाकणूक केली.
होमविधी बी चांगला झाला. तर माझा जो भाकणूक आहे, वासरूना कुठल्या याला नुसतं तोंड लावला, मलमिश्रण नाही किंवा मलमूत्र नाही आणि वासरू शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत म्हणजे गेल्या वर्षी जी परिस्थिती आहे तेच राहणार असं मला वाटतं.
काय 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 राहणार आहे परिस्थिती?
गेल्या वर्षी जे झालं तेच ते असं राहणार.
पाऊस पाणी
पाऊस आता मलमिश्रण नाही, मलमूत्र नाही काय, त्यामुळं गेल्या वर्षी पाऊस झाला त्याप्रमाणेच राहणार आणि वातावरण शांत राहणार.
भक्तांना काय संदेश द्याल?
बघताना तेच म्हणलं की ना की बा तो एकाही आणा झाला म्हणजे तोंड लावलं नाही काय, म्हणजे सर्व स्थिर राहणार, स्थिर राहणार, कुठे याला तोंड लावलं नाही त्यानं.
सगळं स्थिर राहणार आहे.
स्थिर राहणार, स्थिर राहणार.
पाऊस पाणी सगळं व्यवस्थित होणार.
हा स्थिर आता दाखवा लागलाय, दाखवा, नाहीतर वर्षाला मलमूत्र किंवा मलमिश्रण होत आहे, यावेळी दोन्ही नाही.
पाऊस पाणी सगळं व्यवस्थित.
आता आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतंय.
पीक पाणी चांगलं होणार, रोग
हो ना, हो ना. रोग वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरणच नाही, हे महत्वाचं आहे.
नाही. रोगराई.
वासरू शा वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरण बिलकुल नाही.